Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
17 संवर्गातील पेसा भरती व्हावी या मागणीसाठी आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी आदिवासी बांधव लाखोंच्या संख्येने नाशिकात दाखल झाले. हा मोर्चा तपोवन ते आदिवासी विकास भवन, गडकरी चौक या ठिकाणापर्यंत काढण्यात आला. या मोर्चात सर्वपक्षीय आदिवासी नेते, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांनी देखील असंख्य आंदोलकांसह या मोर्चात सहभाग नोंदवत पेसा भरतीसाठी तपोवन ते आदिवासी विकास भवन असा पायी प्रवास केला. ग्रामीण भागातून आलेल्या महिला, तरुण तरुणी यांच्या घोषणाबाजीने संपूर्ण नाशिक शहर दणाणून गेले होते. या मोर्चाची दखल घेत आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित हे देखील आज नाशिकात दाखल झाले होते. त्यांनी आंदोलक, पेसा पदभरती कृती समिती व उपोषणकर्ते माजी आमदार जे. पी. गावित, भास्कर गावित, चिंतामण गावित यांची भेट घेतली. यावेळी आमदार हिरामन खोसकर, आमदार नितीन पवार यांनी देखील मंत्री विजयकुमार गावित यांची भेट घेतली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.